नोट कॅम्प सारखाच घ्यायचा.
नमस्कार, मी जनवार्ता न्यूज सतीश कुमार बुरगुटे. आज आपण अ, बोरगाव भातुंबरे शिवारामध्ये अ, बिबट्या आणि वाघ अदृश्य असा संशयित प्राणी आढळ आहे, त्याचे ठसे पाहण्यासाठी आपल्याबरोबर वन वन विभागाचे अधिकारी आलेले आहेत. ते अ, पाहणी करत आहेत. ग्रामस्थांचा फोन आलेला आहे. वन विभागाचे अधिकारी अ, आपल्याकडे तात्काळ पोहोचलेत. पहिल्यांदा मी त्यांचं आभार मानतो की तुम्ही एवढं अ, कष्टाने पाऊस असताना सुद्धा तुम्ही इथं पोहोचतात. तर अ, आज त्यांच्याशी आपण अ, जन
जी गाणे असे आवाज केल्यामुळे तो जरी बाजूला लपलेला असला तर आवाजाच्या स- ज्याला जाणीव झाल्यानंतर तो लगेच बाजूला निघून जातो. कारण बिबट्या हा घाबरट प्राणी आहे मुळात. तो माणसावर कधी अटॅक करत नाही. ज्यावेळेस बसलेला असेल किंवा त्याला जर वाटले आपली शिकार आहे त्यावेळेसच कदाचित हल्ला होऊ शकतो, अन्यथा इतर वेळी बिबट्या हा अटॅक करत नाही. त्यामुळे आपली जनावरं वगैरे संध्याकाळी बंदिस्त गोट्यामध्ये बांधावी शेतकऱ्यांनी. उघड्यावर रात्रीचे जनावरं बांधू नका किंवा आपले लहान मुलं वगैरे संध्याकाळच्या वेळेस घराजवळ बाहेर एकट्याने उघड्यावर खेळू देऊ नका आणि होईल तेवढं सर्वांनी काळजी घ्यावी एवढंच मी आवाहन करू इच्छितो.
बिबट्याच्या पायावर थोडं पाय देऊ नाही तर धरून येते.
हो, चाळीस पन्नास.
तसंच वाटायला लागलं. पहाटच आहे विषय.
आला खरं रात्री कुत्री लय बुकत होती.
भोपळे तुम्हाला अटॅक केला.
लय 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 कुत्री बुकत होती.
आणि ते शेती अलीकडे आहे.
हां.
तिकडून चला.
आला तरी मग तो रातभर कुत्री बुकते होती. मी दोन वाजेपर्यंत जागा होतो.
आता आपण पाहता इथं महिला वर्ग आपल्या कांद्याच्या वगैरे शेतकरी आपल्या दलदलीमध्ये आहे. कांदा लावणं करणं, पाऊस उघडलेला आहे तरी अ, प्रशासनाला या जनतेच्या माध्यमातून हेच विनंती राहील की जर लवकरात लवकर तो बिबट्या जेलबंद करावा आणि म्हणजे मग शेतकरी वर्गाला दिलासा मिळेल. ही बी आहे ना पाय. हे आपण बोरगाव शिवारामध्ये आहोत. बोरगाव शिवारामध्येही.